विठू नामाच्या गजरात रमले पोलीस अधीक्षक..दिंडीमध्ये सहभाग घेऊन केलं वारकऱ्यांचं स्वागत. पंढरीची वारी आहे माझ्या घरी, अनेक न करी वृत्त काही. आषाढी वारी निमित्त लाखो वारकरी विठुरायाच्या भेटीसाठी पायी पंढरपूरला जात असतात. बीड जिल्ह्यातून पंढरपूरकडे जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी एक अनोखा सामाजिक उपक्रम राबवला जातोय. वारकऱ्यांसाठी अखंड अन्नदान आणि प्राथमिक उपचार केंद्र उभारण्यात आले आहे. आज प्राथमिक उपचार केंद्र आणि भोजन व्यवस्थेच्या ठिकाणी पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत यांनी भेट दिली. यावेळी वारकऱ्यांचा उत्साह पाहून ते देखील विठू नामाचा गजर करत दिंडीमध्ये सहभागी झाले आणि त्यांनी पंढरपूरकडे जाणाऱ्या वारकऱ्यांचं स्वागत केलं. स्वतः पोलीस अधीक्षक दिंडीत सहभागी झाल्याने वारकऱ्यांमध्ये देखील वेगळाच उत्साह पाहायला मिळाला. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.